तृतीयेच्या मुहूर्तावर आज आपण जे हरवलेले मोबाईल होते ते लोकांना परत केलेले आहे.
आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण 50 मोबाईल रिकवर करून आपल्या शहर पोलीस स्टेशनने ते सर्व जे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते किंवा चोरीस गेले होते त्या सर्वांना बोलवून आज चांगल्या मुहूर्तावरती सर्व मोबाईल त्यांना परत दिलेले आहेत. ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. मी सर्व शहर पोलीस स्टेशनच्या टीमचे, सर्व आमच्या DB टीमचे, सर्व पोलीस स्टेशनच्या स्टाफचे अभिनंदन करते.
ज्या लोकांचे मोबाईल हरवले असतील त्या लोकांना आपण काय आवाहन करणार परत मिळवून घेण्यासाठी? ज्यांचे मोबाईल हरवले असतील आणि असे लोक तक्रार देत नाही त्यांच्यासाठी काय आवाहन करणार आपण?
मी असं सांगू इच्छिते की ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत त्यांनी नक्कीच पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि आपली तक्रार द्यावी. पोलीस नक्कीच आपल्या आता एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे की आपल्याला मोबाईल रिकव्हरीसाठी बरेचसे मार्ग असतात, त्यानुसार आपण त्याचा वापर करून बरेचसे मोबाईल रिकवर करतो. त्यामुळे पोलिसांवर विश्वास ठेवून लोकांनी आपल्या तक्रारी दिल्या पाहिजे, हेच मी सांगू इच्छिते.
Thank you.